नॅशनल हायवेवाल्यांनी आमच्या गावाला विश्वासात न घेता कोणताही जर निर्णय घेत असेल तर आमचं त्या गोष्टीला विरोध असेल. बंद करण्याचा अधिकार कोणालाच नाही. नमस्कार, आम्ही चैतन्य तांडाचे शेतकरी व गावकरी. आमच्या गावाचा हा मुख्य रस्ता, इथून आम्ही बिलाखेड जातो गावात. आमच्या गावाच्या सगळ्या शेतकऱ्यांचं मुख्य शेती या रस्त्याच्या पलीकडे असल्यामुळं आम्ही NH हायवेवाल्यांना वारंवार 2 वेळेस पत्रव्यवहार दिलेला आहे. त्याच्यानंतर आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी सुद्धा 2 वेळेस पत्रव्यवहार दिलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु हायवेवाल्यांनी कोणतीही आम्हाला पूर्वसूचना न देता आमचा हा रस्ता डायरेक्ट याच्यापूर्वी पहिले 2 वेळेस बंद करण्यात आला, तेव्हा पण आम्ही त्या लोकांना विनंती केली आणि तो रस्ता मोकळा केला. आजसुद्धा त्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता, आम्ही तर घरी नव्हतो, आम्ही चाळीसगावला होतो. येथील जे शेतकरी आहे त्यांना ते कळालं की हा रस्ता पूर्ण बंद होतोय. सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून व गावकऱ्यांनी मिळून हा आंदोलन केला. या आंदोलनामध्ये आम्ही सगळ्या लोकांशी फोनवर बोलणं झालं, परंतु आमदार मंगेशदादा चव्हाणनी यांनी त्या संबंधित अधिकाऱ्याला फोन केला व संबंधित जो डिपार्टमेंट होता रस्त्याच्या मधोमध ठेवलेला जे डिवायडर होता ते काढण्यात आलं आणि हा रस्ता आता आम्ही आंदोलन जे आहे आमचं आंदोलन हे मागं घेण्यात येते, कारण आमचा रस्ता हा 2 गावाचा शिवरस्ता आहे हा, आणि हा 100 वर्षापूर्वीचा रस्ता अजूनही आहे, कायम आहे. हा रस्ता कोणताही माईकीलाल बंद करू शकत नाही. जरी आम्हाला सुप्रीम कोर्टाचं त्यांनी हे आदेश दिला असेल किंवा सुप्रीम कोर्टाचं नाव सांगितलं असेल, परंतु आमचा हा येण्या जाण्याचा एकमेव रस्ता आहे आणि 2 गावांचा एक रस्ता असल्यामुळं हा रस्ता आमचा कायमस्वरूपी हा येण्या जाण्यासाठी मोकळा ठेवण्यात यावा अशी आम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि आजच्या आंदोलनाला सगळ्या गावकऱ्यांनी मिळून आंदोलन केलं होतं. सगळं 1-1.5 किलोमीटरपर्यंत सगळं हायवे पूर्ण चोकअप केलं होतं, हायवेला पूर्ण ब्लॉक केलं. आणि आज या आंदोलनात संजू तात्या असतील, संजू आबा असतील, मंगेशदादा असतील यांनी खूप मोठं सहकार्य केल्यामुळं हे डिवायडर वगैरे काढण्यात आलं आणि हा आंदोलन आम्ही मागे घेत आहे. तर NH हायवेवाल्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता आमचा जर हा रस्ता बंद करण्यात येईल तर आम्ही गावकरी मिळून याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही उभारू. नॅशनल हायवेवाल्यांनी आमच्या गावाला विश्वासात न घेता कोणताही जर निर्णय घेत असेल तर आमचं त्या गोष्टीला विरोध असेल, कारण आमच्या गावातून हा जातोय रस्ता आणि आमच्या 2 गावाच्या मधोमधून जाणारा रस्ता हा गावकऱ्यांचा मुख्य रस्ता बंद करण्याचा अधिकार कोणालाच नाही. त्यामुळं आम्ही गावकरी मिळून जर भविष्यात नॅशनल हायवेवाल्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता आमचा रस्ता बंद करत असेल तर आम्ही परत आंदोलन करू, हा रस्ता आम्ही मोकळा करू.